हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडवा, गुढीपाडव्यानिमित्त आज आपण आंब्याचा रस बनवणार आहोत. छान मार्केटमधून ताजे ताजे आंबे घेऊन आलेलो आहोत. आज ते आंबे बघा, असं आपण चाकूने चिरा मारायच्या आणि त्याला सोलायचे. प्रत्येक चीर मारून असं बघितलं तर बघा पिवळा धम्मक असा आंबा आपल्याला दिसत आहे. आणि आज आपल्याला हा आंबा अगदी गोड आहे आणि त्याचा रस अक्षरशः मस्त, म्हणजे अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. त्याचे फोडे कापून घेतल्यानंतर आपण अशा बारीक बारीक फोड्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी लागणारं हे साहित्य आहे. या साहित्यामध्ये साखर, गूळ, वेलची आणि वेलची पावडर आहे. हा आपण टोपामध्ये आंब्याचा पल्प घेतलेला आहे, ज्याचे आपण तुकडे केलेले आहेत छानपैकी. त्यामध्ये गूळ घातलेला आहे. जेवढा तुम्हाला चवीनुसार गोड आवडत असेल तेवढा गूळ आणि साखर मिक्स करून घ्यायची. जेवढा लागेल तेवढा तुम्हाला म्हणजे गोड आवडतं तेवढं तुम्ही ते बनवायचं. नंतर थोडीशी खसखस आणि वेलची पूड घालायची आहे, जायफळ घालायचं आहे. त्याची मी पावडर बनवली होती, ती पावडर घातलेली आहे. नंतर थोडीशी वेलची, सोललेली वेलची आणि साखर ही थोडीशी एक मी कुटून घेऊन टाकलेली आहे, अदलबदल करून टाकलेली आहे. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं हे मिश्रण मिक्सरला आपण लावून घेऊया आणि छान मिक्सरला वाटून घेऊया. काही अदलबदल करूया, म्हणजे थोडंसं जाड थोडंसं बारीक असं करून हे मिक्सरला आपण वाटण वाटून घेऊया. याचा छान असा पल्प तयार झाला की खूप छान असा आंब्याला गोडवा येतो. बा बघा, बघितलं तुम्ही त्याचं किती क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, खूपच सुंदर टेक्स्चर आलेला आहे. आणि याच्यात थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार. आणि आपल्याला हा एका वाटीमध्ये छान असं बघा तुम्ही किती छान टेक्स्चरनी पडतोय आणि आपण गुलाबाच्या पाकळ्यांनी तो सजवलेला आहे.